जाधव किराणा येथे चोरी करणारा आरोपी जेरबंद. पुसद येथील छत्रपती शिवाजी वार्डातील विनोद रंगराव जाधव यांच्या मालकीच्या जाधव किराणा मॉलमध्ये दिनांक सत्तावीस जुलै रोजीच्या रात्री साडेनऊ वाजता चोरी झाली. गोपनीय खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीवरून सराईत गुन्हेगार खेतराजी माणिक पवार, राहणार खरबी, तालुका हिंगोली याला ताब्यात घेतले. तपासणी केल्यानंतर त्याच्या बॅगमध्ये घरफोडीचे साहित्य यात लोखंडी टॉमी, दोन पेंचीस कटर, एक मोठे पेच कटर, टॉर्च, लुंगी व काजू बदाम, नगदी एक हजार साठ रुपये असा मुद्देमाल मिळून आला. त्याच्यावर राज्यातील भुसावळ, चिखली व हिंगोली या ठिकाणी पोलीस ठाण्यात अनेक गंभीर घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई डीबी पथकाचे प्रमुख निलेश देशमुख, मनोज कदम, सुनील पवार, दिनेश सोळंके, आकाश बाभुळकर, चालक सुनील ठोंबरे यांनी केली आहे.